राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज आपल्याला एकदम वेगळी अशी रेसिपी दाखवणार आहे, ती तुम्ही यूट्यूबवर सुद्धा कुठं पाहिली नसेल आणि तुम्ही केली पण नसेल. तर मित्रांनो ती रेसिपी आहे हे बघा, आता हे जे बोंबील आहे ती, आता ह्या बोंबलांपासून रसा बनवतात, भाजी बनवतात, चटणी बनवतात, अनेक वेगवेगळ्या म्हणजे रेसिपी बनवतात. पण आज आपण जी रेसिपी बनवणार आहेत ना ती म्हणजे अशी रेसिपी आहे मित्रांनो, का ही मिरची आहे, हे बघा, ही लांब मिरची तळायची मिरची राहते आणि जी गोल राहते त्याला शिमला मिरची म्हणतात. तर ही मिरची आपण बेसन पीठ लावून तळतो का नाही, तर आज ही जी मिरची आहे या मिरचीमध्ये हे बोंबील भरून करणार आहेत, बोंबील मिरची. तर हे बोंबील कसं त्या मिरचीमध्ये बोंबलांचा भरीत करायचे ना ते आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, एकदम भन्नाट अशी रेसिपी सुरुवात करू आजच्या या रेसिपीला. तर मित्रांनो आता या रेसिपीसाठी आपल्याला टोमॅटो लागणार आहे. तर एक टोमॅटो असा बारीक बारीक कापून घ्यायचा, त्यानंतर ह्या तळायच्या मिरच्या आणि हे तीन बोंबील घेतलं आपण. तर आता हे जे तीन बोंबील आहेत ना, सुरुवातीला आपण आहार तिकडं भाजून घेणार आहे ती. तर मित्रांनो हे पहा, आता हे बोंबील आपण इथं आहार भुजून घेतोय, म्हणजे ते काही जास्त जाळायचं नाही, नॉर्मल असं भुजून घ्यायचं आहे पहा. आता तुम्ही गॅसवर जी जाळी राहते ना त्या जाळीवर सुद्धा भुजू शकतात. हे पहा, नॉर्मल भुजून घ्यायचं. आणि आहार भाजेल कोणतीही गोष्ट आहे ना मित्रांनो, ती जरा रुचकरच राहते. तर मित्रांनो हे पहा, आता हे जे बोंबील आहेत आपण चांगलं भुजून आणि याचे राख बीक आपण एकदम साफ करून घेतले. तर आता हे बोंबील आहेत ना असं बारीक बारीक तुकडं करून आपण ह्या खलबत्त्यामध्ये टाकणार आहे ती. हे पहा, ह्या खलबत्त्यामध्ये आपण हे एवढंच आहे बारीक बारीक तुकडं करून टाकायचं असं. तर हे पहा, हे आता बोंबील आपण कुटकं करून खलबत्त्यात टाकलंच का नाही, ते असं चांगलं असं ठेचून घ्यायचं बारीक बारीक, पूर्ण त्याचा असा भुगा करायचा. कदाचित काय होतं मित्रांनो, ते बोंबील आहेत ना पूर्ण भुगा होत नाही असे ते म्हणजे असं जागीच चिमटून जातं ते, पण आपण भुगा करण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि आपण भुजलं म्हणजे ते कायसाठी भुजलं तर त्यांनी चांगला असा कडकपणा यावा म्हणूनच आपण ते भुजलं ती. चला आता बारीक बारीक आपण हे ठेचून घेऊ. तर हे पहा, पूर्ण आता आपण या खलबत्त्यामध्ये ठेचून याचा पूर्ण असा भुकटी केली पहा. आता थोडं थोडं राहिलंच काही त्याचं काही नाही मित्रांनो एवढा, पण आता आपण आहे ना हे आता भुकटी केली ना, ही जी आपण तांबट कापेले याच्यामध्ये अशी टाकून घेऊ. मित्रांनो आहे का नाही आगळी आगळी वेगळी रेसिपी. आता ती कशी भरायची ना मिरचीमध्ये ते आपल्याला आता पाय भेटणार आहे मित्रांनो, काय काय साहित्य आपण वापरणार आहेत. तर आता हे याच्यामध्ये टाकून घेतलं आपण. तर चला आता याच्यामध्ये काही मसाला टाकून घेऊ आपण.
तर चवीनुसार आपण हे लाल तिखट टाकतोय, म्हणजे तुम्हाला जशी पाहिजे असेल तशी तुम्ही टाकू शकतात. आणि जी मिरची राहते आपली ती तळायची मिरची ती काही तिखट नाही राहत. आता एवढी लाल मिरची टाकली आपण, त्यात थोडीशी आपण चवीनुसार म्हणजे हळद टाकू, थोडीशी हळद टाकली आपण, त्याच्यात बाकीचं काही मसाला आहे ती, तर तो मसाला पण जास्त टाकणार नाही आपण, कारण हे मसाला पण तिखट आहे ती. चला आता हे ना हे पूर्ण असं आपण कालवून घेऊ आणि मीठ टाकायचं राहील आपल्याला. तर अजून याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे मित्रांनो. तर आता मित्रांनो मी आता ही रेसिपी पहिल्यांदाच बनवतोय, पण मग कशी झाली ना ते मी आपल्याला नक्कीच सांगेल. आता चवीनुसार आपण थोडासा मीठ टाकून घेऊ त्याच्यामध्ये, आणि हे चवीनुसार मीठ, आणि थोडा वेळ आपल्याला हे असं चांगलं म्हणजे मॅरिनेट व्हायसाठी आपण झाकून ठेवणार आहे ते. चांगलं एकजीव कालवून घ्यायचा असा. त्यानंतर आहे ना आता ही जी आपली मिरची आहे हिला अशी मध्ये चीर पाडून घ्यायची चांगली, हे पहा अशी पूर्ण चीर पाडून घ्यायची, जेणेकरून तो मसाला आपल्याला याच्यात भरता आला पाहिजे. त्यानंतर आपला एक दहा मिनिटासाठी ह्या झाकून ठेवला होता का नाही, बोंबील, लाल तिखट, टोमॅटो, काही मसाला एवढं कालून याच्यात. तर आता हा जो मसाला तयार झाला आहे ना हा मसाला आपली ह्या मिरचीमध्ये भरून घ्यायची. पहा हिला आपण अशी मस्त चीर पाडली होती, पूर्ण ह्या मिरचीमध्ये हा भरून घ्यायचा. हे पहा एकदम भन्नाट अशी रेसिपी मित्रांनो, मी पहिल्यांदाच बनवतोय आणि खातोय पण पहिल्यांदाच. जर चांगली लागणार नक्कीच तुम्हाला मी सांगेल का बनवा किंवा नका बनवू. चला आता मिरची आपण चांगली याच्यात हे भरून घ्यायची, ज्याप्रमाणे आपण वांग्यांचा भरीत करतोय का नाही तशीच रेसिपी मित्रांनो ही. चला आता ही थोडीशी अशी भरून घेऊ. त्यानंतर आता ही जर आपण भरली ना चांगली तर आपण ह्या बाहेर पडू नये हा मसाला म्हणून आपल्याजवळ हा दोर आहे, हा पहा ह्या दोऱ्यांना मधोमध अशी चांगली बांधून घ्यायची. हे पहा अशी गाठ बांधून घ्यायची चांगली दोरीची, म्हणजे जेणेकरून हा मिरची आहे ना अशी ही जी आपण चिरले ही अशीच चिरेल, ही म्हणजे जास्त अशी काही फाकून आणि त्यातला मसाला पडणार नाही. हे पहा अशा पद्धतीनं आपण दुसरी पण मिरची भरून घेणार आहेत आता.
तर चला आता ह्या मिरच्यांमध्ये आपण पूर्ण तो मसाला भरून घेत आहे आणि त्यातला आपला एवढा मसाला बाकी राहिला आहे आणि तो पण याच्यातच आपण टाकून देणार आहे ती, पण हा थोडक्यात तळून घेणार आहेत आपण. तर चला आता आपण कढई चुलीवर ठेवून घेतले आणि त्याच्यात आपण तेल तापत ठेवणार आहे. आता पुढची कृती पहा मित्रांनो कशी होते. आता आपल्याला काही वस्तूंची फोडणी घ्यायची आहे. आता आपला तेल पण तापला आहे, याच्यात आपण नॉर्मल जिरेची फोडणी घेणार आहे ती. तर आता जिरा टाकला याच्यात आणि त्यानंतर आपला जो मसाला उरला होता ना तो मसाला त्याच्यामध्ये टाकला आहे थोडासा नॉर्मल असा तळून घ्यायचा जेणेकरून तो जळू नये. फोडणी तयार झाली का नाही तर आता आपण ह्या ज्या भरेल मिरच्या आहेत त्या त्याच्यामध्ये हळूहळू सोडून घ्यायच्या अशा, म्हणजे त्या पण तळायच्या मस्त. आणि त्या मिरच्यांमध्ये आपण काय भरलाय ह्या तर मी दाखवला मित्रांनो. पहा किती मस्त असा. आणि दोन तीन मिनिटांना अशा मिरच्या ह्या पलटी करीत राहायच्या, म्हणजे दोन्ही साईड ह्या चांगल्या तळून निघतील तेलामध्ये. वा वा मस्त. इथपर्यंत तर आयडिया सक्सेस झाली आपली, पण चवाला कशा लागतात हे पण मी आपल्याला सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे पहा मस्त आपली मिरची तळली. तर आता आपण मस्त अशी बाजरीच्या भाकरीबरोबर खाणार आहे आणि कशी टेस्ट आहे ना ती तुम्हाला पण सांगणार आहे. आणि आपल्यासोबत आहे ही टॅमरीन चटणी, ती पण आपण घेणार आहे त्याच्याबरोबर टेस्ट. चला आता पहिला घास घेऊन पाहतो मित्रांनो. जर चांगली लागली तरच तुम्हाला मी सांगणार आहे. चला आता आपण मस्तपैकी मिरचीचा असा घास तोडू आणि हे बघा, आणि याच्यावर मस्त अशी ही जी टॅमरीन चटणी आहे ही चिंचेचा कोड राहतो मित्रांनो याच्यामध्ये, तर हे आपण याच्यावर टाकणार आहे बा आणि मस्त खाऊन पाहणार आहे. एकदम टेस्ट मित्रांनो, एकदम खास. ही चटणी जरी तुमच्याकडे नसेल ना तरी काय नाही, पण इतकी खास लागते ना मित्रांनो. तर ही रेसिपी आहे ना मित्रांनो, तुम्ही नक्कीच करून पहा. पण मस्त तळायची काळजी घ्यायची. त्यामध्ये कोथिंबीर आपण वापरली नाही, कोथिंबीर नव्हती आपल्याकडं. तर मित्रांनो खरंच आता राहत नाही, आपण आज बाजरीच्या भाकरीबरोबरच मस्त खातो ही चटणी. वा वा एकदम मस्त मित्रांनो. तर मित्रांनो हे जेवण करायला आज तुम्ही अशी जर केली ना तर बाजरीची अर्धी भाकर नक्कीच वाढव खाणार. तर मित्रांनो आजची ही रेसिपी आपण अशा पद्धतीनं बनवली. कशी वाटली मित्रांनो रेसिपी तुम्हाला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करा मित्रांनो. आणि एकदम भारी झाले तर मित्रांनो पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र. या जेवण करायला.